हिवाळी अधिवेशन नागपूर, 13 डिसेंबर 2025. आमदार सुहास अण्णा कांदे यांनी अतिशय संवेदनशील विषयावर लक्षवेधीच्या माध्यमातून न्याय मागितला. नाशिक मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 3 वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचार व निर्घृण हत्येने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. आमदार सुहास अण्णा कांदे साहेबांनी महत्वपूर्ण लक्षवेधी सूचना मांडली. या नराधम आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, ही केस फास्ट ट्रॅकवर चालावी, उत्तम सरकारी वकील द्यावा आणि या केसची पाहणी एका महिला न्यायाधीशाकडनं करून घ्यावी, अशी मागणी हिवाळी अधिवेशनात त्यांनी केली आहे. युसुफ पठाण, प्रतिनिधी, मालेगाव.
सार्वजनिक मालमत्तेवर अशा पद्धतीने उत्खनन करणं म्हणजे हा एक प्रकारचा बलात्कार आहे. कोणाची असेल? 90,000 ब्रॉस हा कोणाचा आहे? सरकारचा आहे ना? अध्यक्ष महाराज, माझे स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण अनेक कायदे बदलतो. माझ्याही जिल्ह्यात अशा घटना घडल्या. मी काल सांगितलं की रेती माफिया मला पराभूत करण्यासाठी त्यांनी पैसे वाटले. काल मी सांगितलं की रेती मोफत करा आणि सँड सेस लावा. हे यातून जन्माला आलेले हे सारे शत्रू आहेत. माझा स्पेसिफिक माननीय मंत्री महोदयांना प्रश्न आहे. ते म्हणाले की पहिल्यांदा चौकशी अहवाल आला आणि मग मंत्री महोदयांना शंका आली की कुछ तो भी गडबड है, दया कुछ तो गडबड है, आणि म्हणून त्यांनी पुन्हा त्याची चौकशी केली तेव्हा लक्षात आलं. समजा मंत्री महोदयांच्या लक्षात आलं नसतं तर विभागीय आयुक्तांनी तशाचा तसा अहवाल हा पाठवला असता आणि लक्षात आला नसता नजर चुकीनी 90,000 ब्रॉस गेली असती. तर माझा पहिला प्रश्न आहे की ज्यांची नजर चूक आहे त्यांची नेत्र तपासणी योग्य पद्धतीने करून त्यांना असे अहवाल शासनाकडे पाठवू नये, ही विधानसभेची लक्षवेधी आहे. या गंभीरतेसाठी तुम्ही त्यांच्यापैकी कोणाला दोषी ठरवणार आहात का? नंबर 1. नंबर 2, तुम्ही निलंबित केलं, आम्हाला मनापासून आनंद झाला, धडाकेबाज मंत्री म्हणून आम्हाला आनंद आहे. पण मला सुद्धा अनुभव आहे आणि तुमचाही अनुभव आहे की हे निलंबन 6 महिन्यानंतर मागे घेतलं जातं. मग तुम्ही स्पेसिफिक या विशिष्ट विषयात याचं उत्तर असं मला हवं आहे की त्यांचं निलंबन हे मागे घेण्याचा प्रश्न नियमात काहीही तरतूद असली तरी उद्भवणार नाही जोपर्यंत चौकशीचा अहवाल येत नाही. आता नियमामधल्या पळवाटीनी चौकशीचा अहवाल 8 वर्षांनी येईल तेव्हा कदाचित मीही आमदार राहणार.
लक्षवेधी क्रमांक 3 सुहास कांदेजी. चला.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3.
मंत्री महोदय.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, हा जो मी विषय मांडतोय सभागृहामध्ये अत्यंत संवेदनशील आहे. अध्यक्ष महोदय, 16 नोव्हेंबर 2025 ला मालेगाव तालुक्यामध्ये डोंगराळे गावामध्ये एका 3 वर्षाच्या चिमुरडीवर, जिनी जग बघितलं नाही, जिला योग्य काय अयोग्य काय माहित नाही, अशा मुलीचा तारेने गळा आवळून शेखर उर्फ विजय खैरनार ह्या नराधमाने तिचा खून केला. खून केल्यानंतर त्याला झाडाझुडपामध्ये तिला फेकून दिलं. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेस ती बेपत्ता आहे म्हणून पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आणि ज्या वेळेस गुन्हा दाखल झाल्यानंतर अध्यक्ष महोदय पोलीस तपासाला आले. तपासाला आल्यानंतर हा नराधम विजय खैरनार शेखर हा त्या पोलिसांबरोबर त्या मुलीला शोधायला झाडाझुडपांमध्ये आणि डोंगराळामध्ये आणि रानावनामध्ये फिरत होता. अध्यक्ष महोदय, त्या मुलीचा मृतदेह, 3 वर्षाच्या मुलीचा मृतदेह सापडला. सापडल्यानंतर पोलिसांनी ताबडतोब त्याच दिवशी, ज्या दिवशी मृतदेह सापडला त्याच दिवशी त्या नराधमाला अटक केली. खरं तर बाळासाहेब पाटील पोलीस अधीक्षक आणि उपअधीक्षक सिंधू साहेब, मी दोघांचे अभिनंदन करेल की दोघांनी ताबडतोब त्या नराधमाला म्हणजेच त्या आरोपीला अटक केली. अध्यक्ष महोदय, अटक केल्यानंतर ज्या वेळेस माझी पत्नी अंजुम कांदे आणि मी आम्ही ज्यावेळेस त्या मुलीच्या आईला भेटायला गेलो, 23 वर्षाची ती त्या मुलीची, 3 वर्षाच्या मुलीची आई, फक्त 23 वर्षाची, तिने आत्महत्येचा 3 वेळा प्रयत्न केला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये ते लोक जगणार आहे. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला नम्र विनंती आहे, इथे जे सभासद जितके सदस्य जितके बसलेत, मला वाटतं प्रत्येकाला बहीण किंवा मुलगी असेल. अध्यक्ष महोदय, 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करायचा, तिला तारेने आवळायचा, तिचा खून करायचा, झाडाझुडपामध्ये फेकून द्यायचं आणि वरतून ताट मानेने त्या गावामध्ये पोलिसांबरोबर फिरायचं. अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की कायद्याची भीती या राज्यात राहिली का नाही, असा माझा खरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला नम्र विनंती करतो की ज्या त्यावेळेस ज्या मुलीला आणि त्या मुलीच्या बापाला, ज्यावेळेस त्या यज्ञाच्या मुलीला आणि मुलीच्या बापाला भेटलो त्यावेळेस त्यांची परिस्थिती मी या सभागृहामध्ये शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही. इतकी वाईट परिस्थिती त्या परिस्थिती त्यांची झालेली होती. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला खरं तर असं म्हटलं पाहिजे, कायद्यात बसत नाही, परंतु ह्या नराधमाला जनतेच्या ताब्यात दिलं पाहिजे आणि याचा खरं तर मुर्दा गाडला पाहिजे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. परंतु अध्यक्ष महोदय, माझी एकच मागणी आहे की जर ज्याला कायद्याची भीती नसेल अशा नराधमाला आपण ताबडतोब चांगला सरकारी वकील, ज्याला वेळ असेल, सरकारी वकील ज्याला वेळ असेल तो सरकारी वकील द्याल का? ही
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.